नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बांधकाम कामगारांसाठी असलेल्या योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, कोणती भांडी मिळणार आहेत, या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे, पात्रता का काय आहे, फॉर्म ऑफलाईन भरायचा की ऑनलाईन भरायचा, संपूर्ण गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वात पहिले प्रश्न येतो की कोणती भांडी मिळणार आहे. ही योजना बांधकाम कामगारांसाठी आहे, ज्यामध्ये त्यांना रा-, रा-, रोजच्या स्वयंपाकासाठी लागणारी भांडी दिली जातात. यामध्ये स्टीलची कढई, पातेले, तवा, ताट, वाटी, ग्लास, चमचे इत्यादींचा समावेश केलेला आहे. या भांड्यांना उपयोग करून कामगार कुटुंबासोबत चांगले आणि आरोग्य जेवण बनवू शकतात. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे कामगारांच्या घरगुती गरजा पूर्ण करणे आणि त्यांना आर्थिक भारातून काहीसा दिलासा देणे. तर मित्रांनो, या योजने आता बघूया मित्रांनो, या योजनेचा लाभ कोणाला मिळणार आहे. ही योजना मुख्यत्वे बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांसाठी आहे, म्हणजे त्यांनी राज्याच्या बांधकाम कामगार कल्याण मंडळामध्ये नोंदणी केलेली आहे आणि जे का बांधकाम क्षेत्रात ठराविक कालावधीपर्यंत काम करतात त्यांनाच या योजनेचा लाभ मिळतो. त्यामुळे जर तुम्ही किंवा तुमचे कुटुंब बांधकाम क्षेत्रात काम करत असाल तर तुम्ही ही योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र आहात. तर आता जाणून घेऊया पात्रता काय असणार आहे. योजनेचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कामगारांनी संबंधित राज्याच्या बांधकाम कल्याण मंडळामध्ये नोंदणी केलेली असावी. अर्जदार किमान नव्वद दिवस बांधकाम क्षेत्रात काम केलेला असावा. तसेच अर्जदाराचे वय अठरापेक्षा जास्त आणि साठपेक्षा कमी असावे. अर्जदाराचे आर्थिक कुटुंबदृष्ट्या दुर्बल गटात असावे आणि वार्षिक उत्पन्न ठराविक मर्यादित असावे. इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेतलेला नसावा तुम्ही आणि तुमचा योजना तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. तर शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न होता, फॉर्म ऑनलाईन भरायचा की ऑनलाईन? तर मित्रांनो, या योजनेसाठी तुम्ही दोन्ही पर्याय निवडू शकतात. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी संबंधित राज्याच्या बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन नोंदणी करून आवश्यक माहिती भरून कागदपत्रे अपलोड करून अर्ज करू शकतात. ऑफलाईन कर अर्ज करण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील बांधकाम कल्याण मंडळाच्या कार्यालयात जाऊन अर्ज फॉर्म घ्या, तो भरून आवश्यक कागदपत्रांसह जमा करा. दोन्ही पद्धतीने अर्ज प्रक्रिया सोपी आहे, फक्त तुमच्याकडे सर्व कागदपत्रे तयार ठेवणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, होत ही होती बांधकाम कामगारांसाठी भांडी योजनेबद्दल संपूर्ण माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटला विचारायला विसरू नका. धन्यवाद आणि पुढच्या व्हिडिओत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.